Tharla Tar Mag या मालिकेत आतापर्यंत आपण पाहिलं की अर्जुन आणि सायली महिपतच्या घराबाहेर जातात. महिपतला त्या अपघाताची आठवण करून देण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर हे सगळं प्रिया करत असेल असा महिपतचा संशय असतो. आजच्या भागात आपण पाहू की सायली आणि अर्जुन महिपतच्या घराबाहेर जातात. महिपत घराबाहेर आलाय हे पाहून ते त्याच्या दारात एक जळतं लाकूड फेकतात. त्यावर 22 वर्षांपूर्वी असं लिहिलेलं असतं. महिपत ते पाहून घाबरतो. तितक्यात नागराज घराबाहेर येतो. तो नागराजलाही हे दाखवतो आणि हे प्रियाच करत असल्याचा दावा महिपत करतो. या जळत्या लाकडासारखी मी तिला उभी जाळेन असंही तो म्हणतो. तिथे सुभेदारांच्या घरी अस्मिता अजूनही सचिनच्याच विचारात असते. तिचं खाण्यामध्येही लक्ष नसतं. कल्पना तिला समजावते, आता तुला दोघांसाठी जेवायचं आहे हे लक्षात ठेव आणि तू असं वागलेलं सचिनला देखील आवडणार नाही, त्यामुळे स्वतःपेक्षा बाळाची जास्त काळजी घे. त्यावर अस्मिता म्हणते, सगळं आईनेच करायचं असतं का? मग कल्पना तिला उत्तर देते की त्याचा बाबा त्याचं भविष्य सुरक्षित करत असतो आणि ते सचिन करतोय. हे अस्मिताला पटतं आणि मग ती आईला म्हणते की जेवण झाल्यावर तू मला गर्भसंस्काराचं पुस्तक वाचून दाखव, म्हणजे आजीचा आवाज बाळाला ऐकू येईल. तिकडे किल्लेदारांकडे प्रतिमा कपाट आवरताना तिला एक चेन सापडते. ती चेन पाहून प्रतिमाला अर्जुन आणि तन्वीचा भूतकाळ आठवतो. ते लॉकेट अर्जुनने तन्वीला कसं दिलं होतं, तेव्हा काय घडलं होतं हे सगळं तिला आठवू लागतं. ती लागलीच रविराजकडे जाऊन या सगळ्या आठवणी सांगते. अगदी लॉकेटची डिझाईन कशी आहे, अर्जुनचा वाढदिवस हे सगळं तिला आठवू लागतं. तितक्यात तिथे अर्जुन आणि सायली येतात. प्रतिमाला सगळं आठवतंय हे पाहून त्यांना आनंद होतो. पण त्यावेळी पूर्णाजी म्हणत होती की आजचा दिवस थांबा आणि ते आपण ऐकायला हवं होतं असं रविराज प्रतिमाला म्हणतो, कारण त्याच रात्री रविराज आणि प्रतिमाचा अपघात झालेला असतो. तितक्यात सायलीला एका ड्रायव्हरची आठवण येते ज्याने त्या अपघातात गाडी चालवलेली असते. तो ड्रायव्हर शेवटची घटका मोजत असताना सायली त्याला पाहते आणि त्याच्यावर उपचार करण्यासाठी पुढे येते. तेव्हा तो रविराजचं नाव घेतो, पण त्या अपघाताचं सत्य रविराजपर्यंत पोहोचण्याआधीच तो जीव सोडतो. हे सगळं आता रविराज आणि सायलीला आठवतं. त्यामुळे या अपघाताचा शोध घेण्यासाठी ते बाबू ड्रायव्हरचा फोटो वापरायचं ठरवतात. रविराजकडे नेमका तो फोटोही असतो. इकडे महिपत प्रियाला कॉल करतो आणि सांगतो, तू आणि तुझ्या 5 बहिणी, तुझे आई वडील यांच्या भेटीचे मी तुला फोटो पाठवतो. महिपत तिला ब्लॅकमेल करत असतो. तेव्हा नागराज बोलतो, तुझ्याकडे असलेला व्हिडिओ तू आम्हाला दे आणि त्यासाठी महिपत आणि नागराज तिला भेटायला बोलवतात. तितक्यात अर्जुन महिपतला कॉल करतो. 22 वर्षांपूर्वी झालेल्या अपघाताचा तुला पुरावा देतो, मी पाठवलेल्या पत्त्यावर ये असं अर्जुन म्हणतो. महिपत नागराजला प्रियाकडे पाठवतो आणि स्वतः अर्जुनने पाठवलेल्या लोकेशनवर जातो. मी कुणालाही सोडणार नाही असंही महिपत म्हणतो. ठरल्याप्रमाणे महिपत एका जंगलात जातो. तिथे त्याला काहीच दिसत नाही, पण अचानक समोर बाबूचा फोटो पाहून तो घाबरतो. तो नागराजला कॉल करतो पण कॉल लागत नाही. त्याला सगळं आठवतं आणि बिथरलेला महिपत तिकडनं निघून जातो. महिपतच्या वागण्यावरून या अपघातात त्याचाच हात असल्याची खात्री सायली आणि अर्जुनला होते.
तर तिकडे प्रिया नागराजला भेटते. थोड्याच वेळात तिथे महिपत येतो. तो थेट तिच्या अंगावर गाडी चालवतो आणि तिला घाबरवतो. तन्वी बोलते, मी आता मेले असते तर तुला तिथेच पाठवणार आहे असं तिला महिपत म्हणतो आणि त्याचे गुंड प्रियाला घेऊन जातात. आगामी भागात दिसेल की अर्जुन, सायली आणि रविराज मिळून महिपतचं सत्य बाहेर काढण्यासाठी प्लॅनिंग करतात. तर महिपत तन्वीला शिक्षा म्हणून मातीत गाडतो. आता पुढे काय होणार हे लवकरच कळेल. तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहावर. आणि मालिका विश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.